लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की पार्थने आता काव्याला घटस्फोट दिलेला आहे. त्याने घटस्फोटाचे पेपर तिच्यासमोर ठेवलेले आहेत आणि तिला खूप इमोशनल होत, खूप रडत तो तिला म्हणतो की तुम्हाला हेच हवं होतं ना, घ्या, या बंधनातून मी तुम्हाला आता मोकळं करत आहे. तशीच अवस्था नंदिनी आणि जीवा यांचीसुद्धा असते. नंदिनीने सुद्धा एक फायनल डिसिजन घेतलेला असतो आणि तिनेही डिवोर्सचे पेपर जे असतात ते जीवाच्या समोर दिलेले असतात आणि ती म्हणत असते की हे घ्या, आता मी सुद्धा तुम्हाला या बंधनातून मुक्त करत आहे. मला वाटत होतं लग्नानंतर प्रेम होतं, परंतु पार्थसुद्धा म्हणतो लग्नानंतर प्रेम होऊ शकत नाही, असं रडत रडतच तो काव्याला म्हणतो. आणि इकडे नंदिनीसुद्धा जीवाला म्हणते की लग्नानंतर होईलच प्रेम, आपल्या बाबतीमध्ये ते आता शक्य नाही, असं म्हणून दोघांनी एकमेकांना डिवोर्स पेपर हातात ठेवलेले आहेत. तर प्रेक्षकांना काय वाटतं, हे पेपर फाडतील की?